साडीचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे त्याचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज जितका स्टायलिश पद्धतीने शिवला जाईल तितकाच साडीचा एकूण लुक अधिक आकर्षक दिसेल. बरं, ब्लाऊजमध्ये दोन मुख्य गोष्टी असतात, त्याची नेकलाईन आणि बाही. आज तुमच्यासाठी ब्लाऊज स्लीव्हचे काही फॅन्सी डिझाईन्स घेऊन आले. या आठ sleeves डिझाईन्सने ब्लाऊजला स्टायलिश लुक मिळेल आणि साडीची किंमत देखील वाढेल. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. विंटेज स्टाईलचे पफ sleeves नेहमीच खूप ट्रेंडी दिसतात. विशेषतः जर तुम्ही कॉटन किंवा सिल्क साडीसाठी शिवलेला ब्लाऊज घेत असाल तर या बाही त्याच्यासाठी सर्वोत्तम असतील. साडीची रुंद बॉर्डर घालून तुम्ही बाही आणखी खास बनवू शकता. तुम्ही ब्लाऊजच्या बाही देखील अशा प्रकारे डिझाईन करू शकता. यामध्ये लेअरिंग करून स्लीव्हजला अतिशय स्टायलिश लुक देण्यात आला आहे. अशा स्टायलिश बाही तुमच्या जड साड्यांसाठी परिपूर्ण आहेत. तुमच्या ब्लाऊजसाठी बनवलेल्या अशा अनोख्या बाही तुम्ही देखील मिळवू शकता. त्याची रचना खूपच आकर्षक आहे. तुमच्या रोजच्या पोशाखातील सुती साड्यांसाठी देखील ती परिपूर्ण असेल. या प्रकारच्या डायमंड कट वर्क sleeves तुमच्या ब्लाऊजला पूर्णपणे डिझायनर लुक देतील. रोजच्या वापराची साडी असो किंवा कोणत्याही खास प्रसंगासाठी या प्रकारच्या बाही प्रत्येक प्रसंगासाठी परिपूर्ण आहेत. अशा गोंडस फुगलेल्या बाही ब्लाऊजसाठी देखील योग्य असतील. विशेषतः उन्हाळ्यासाठी अशा डिझाईन सर्वोत्तम असतात. तुम्ही तुमच्या रोजच्या साड्यांसह अशा बाही शिवून घेऊ शकता. जर तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये काही आधुनिक ग्लॅमर जोडायचे असेल तर तुम्ही त्याच्या स्लीव्हजसाठी या प्रकारची डिझाईन निवडू शकता. हे खूपच स्टायलिश दिसते आणि कोणत्याही पार्टीवेअर साडी किंवा लेहंग्यासोबत परिपूर्ण असेल. या प्रकारच्या धनुष्याच्या आकाराच्या कटवर्क sleeves देखील खूप फॅन्सी दिसतील. तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्यांसह बनवलेल्या या प्रकारच्या बाही मिळू शकतात आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हे प्रत्येक प्रसंगासाठी परिपूर्ण असतील. तुम्ही तुमच्या कॉटन साडीने अशा प्रकारे बाही डिझाईन करू शकता. हे खूप स्टायलिश दिसतात आणि तुम्हाला आरामदायी लुक देखील देतील. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील हे आठ फॅन्सी sleeves डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.